श्रीराम. आता आपण 68वा श्लोक बघूया. बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तो ही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. ईश्वराला भक्ताचे रक्षण करायचे आहे म्हणून तो शस्त्रधारी आहे, कोदंडधारी आहे. हे कोदंड धारण केल्याचा परिणाम samarth पुढच्याच ओळीत सांगतात की अशा कोदंडधारी रामाला पाहून अत्यंत विक्राळ, फार भयानक असा महाकाळही भयभीत होतो, पोटातून घाबरतो आणि भयाने थरथर कापू लागतो. तेथे सामान्य माणसाची गोष्ट काय मोठी आहे, पण रक्षणकर्ता असल्यावर कोणाची भीती? म्हणून प्रभातकाळीपासूनच रामनाम घेत राहावे. तुकाराम महाराज म्हणतात एका अभंगात, म्हणतात, धन्य तो इक संसारी हो, धन्य तो इक संसारी, राम नाम जो उच्चारी, राम नाम जो उच्चारी, अखंड ज्याची वाचा पडे, राम नामाचे पोवाडे. रामनामी गरजे वाचा हो, रामनामी गरजे वाचा, काळ आज्ञाधारक त्याचा, अखंड ज्याची वाचा पडे, रामनामाचे पोवाडे. जय जय रघुवीर samarth.